हा आहे आमच्या गावातील भरलेला, म्हणजे आठवड्याला एकदाच भरतो हा बाजार, म्हणून घरी खूप साऱ्या भाजीपाला घेऊन येतात. असा हा भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणातही भरतो, म्हणजे खूप मोठा हा मार्केट आहे आमच्या गावचा. यांनी भरपूर असे भाजीपाला आणला होता. मेथी सकाळीच आणून दिली होती म्हणून आम्ही अगोदर तोडून ती बनवण्यासाठी तोडून ठेवली होती. इकडं मक्याचे कणीस, गावाकडे जे काही भेटतील ते हे घेऊन आले होते. आंबे वेगळ्या प्रकारचे, दोन दोन प्रकारचे आंबे, कोथिंबीर, पालक, ॲपल, भोपळा, जे काही त्यांना भेटेल ना ते सर्व काही घेऊन आले होते. म्हणजे आठवडाभर आरामात जाईल, आपल्याला भाजीपाला व्यवस्थित खाता येईल म्हणून. आणि हे सर्व आता व्यवस्थित छान धुवून घेते मी आणि मस्त एका सुती कापडावरती अंथरून ते पुसून घ्यायचं. हे अगोदर असं मी ठेवून घेतलं आहे, म्हणजे काय कुठलं भाजीपाला धुवायचा, कुठला नीट करून ठेवायचा, यासाठी ते मी तसं काढून ठेवलं होतं. हे जे भाज्या मला धुवून घ्यायचे होते, टोमॅटो, शिमला मिर्च, फ्लावर, कोबी, गाजर, वांगे, हे सर्व मी धुवून आता त्याला मस्त कोरडं करून ठेवते. 10-15 मिनिट असंच ठेवलं होतं हवेला, म्हणजे ते पाणी सर्व सुकल्यानंतर भाज्या सडणार नाहीत. पावसाळ्यामध्येही खूप काळजी घ्यावी लागते, खूप म्हणजे भाज्या ह्या धुवून स्वच्छच ठेवाव्या लागतात फ्रीजमध्ये, तेही कोरडं पुसून. आणि मी काय करते, असं सुती कापडा त्या कंटेनरमध्ये अंथरून घेते अगोदर आणि त्यावरती भाज्या व्यवस्थित ठेवून घेते. ज्या ज्या भाज्या आपल्याला आवश्यकता आहेत त्या त्या, म्हणजे ज्या भाज्या लेट लागणार आहेत आणि ज्या भाज्या उद्या परवाच लागणार आहेत त्यावरती ठेवून घ्यायचं आणि ज्या भाज्या 2-3 दिवसांनी लागणार आहेत त्या खाली ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कसं काढतानाही जास्त त्रास होणार नाही. आता एक कोबी, फ्लावर मला काही इतक्यात लागणार नव्हत्या, कारण पालेभाज्या होत्या, अगोदर पालेभाज्या संपवायच्या म्हणून मी हे ज्या भाज्या 2-3 दिवसाला लागणार आहेत त्या खाली ठेवून घेते आणि असं ते कपडा व्यवस्थित हे करून घ्यायचं आणि त्याच्यावरती ते झाकून ठेवायचं. आणि उरलेल्या भाज्या आता साफ करून घ्यायचं. मिरच्याचे देठ काढून, कधीही देठच काढून ठेवायचे, कारण मिरच्या लवकर लाल होत नाहीत. देठ काढलेल्या मिरच्या जवळजवळ 15 दिवस व्यवस्थित राहतात आणि फ्रेशही राहतात. हे म्हणून मी आता हे सर्व मिरच्यांचे देठं काढून व्यवस्थित एका न्यूजपेपरमध्येच ठेवते. म्हणजे कसं न्यूजपेपरमध्ये ठेवल्यानंतर फ्रेशही राहतं आणि कॅरीबॅगपेक्षा जरा म्हणजे कमी हायजेनिक असतं. हे जी मेथीची भाजी होती तीही तोडून ठेवते, म्हणजे कसं टायमाला आपल्याला पटकन घेऊन पटकन करता येईल म्हणून. पालकही साफ करून ठेवते. पालक खूप मोठी मोठ्या पानाची होती.
आता याला याची भजीच बनवायचं असं ठरवलं होतं मी. त्याचंही पाणी म्हणजे मी काय पालक धुतलेली नाही, पावसाचंच पाणी लागलेलं होतं, तेही पाणी मी ओल्या कपड्यानी थोडंसं कोरडं करून घेतलं, म्हणजे भाजी ती लवकर सडणार नाही. आणि ह्या भाज्या ज्या अशा मी झाकून ठेवलेल्या होत्या ते व्यवस्थित ठेवते. आणि त्याच्यावरती जे पालेभाज्या होत्या हलक्या फुलक्या, म्हणजे त्याच्या ओझ्याने ते सडणार पण नाहीत, म्हणून हे पालेभाज्या ठेवून दिलं तिथं. म्हणजे पालक, कोथिंबीर ही अशी मी कॉटनच्या कपड्यामध्येच गुंडाळून ठेवलेली आहे. आणि हे आपले आहेत त्याचे पानं, आमच्या इकडे त्याला चुमकुऱ्याचे पानं म्हणतात आणि इकडं आळूचे पण पानं म्हणतात कुठं कुठं. आता हे मेथी पण तोडून झालेली आहे उद्यासाठी, म्हणून ते आता मी परत पेपरमध्ये गुंडाळून ठेवते. ह्या एक काळजी घ्यायचं की त्या कंटेनरमधून जे न्यूजपेपरमध्ये आपण जे गुंडाळून ठेवलेलं असतं ते म्हणजे इथं असं बाहेर काढून ठेवायचं नाही. जर तिथं ठेवलं तर बरोबर ते घाण होणारच, म्हणजे ओलं होतील ते. म्हणून असं कंटेनरमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि आपल्याला ते काढतानाही सोपं जाईल. आणि वरती ठेवल्यानंतर म्हणजे न्यूजपेपर ओलं होतो, शक्यतो होतं असं वरती ठेवल्यानंतर. असे व्यवस्थित आपल्याला भाज्या काढून घेता येतील. हे मी मुद्दाम दाखवत आहे, म्हणजे आपल्याला कसं भाज्या काढून घ्यायचं ते. हे असं सर्व एकाच्या एकावर सेट करून मी ठेवलेलं आहे, म्हणजे घ्यायलाही सोपं जाईल. आजचा व्हिडिओ आवडला.